छगन भुजबळ साहेब कॅबिनेट मधनं कुठेही निघून गेले नाहीत छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे मी त्यांना आश्वस्त केलेला आहे हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही हा सरसकट जी आर नाही हा पुराव्याचाच जी आर आहे फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं मराठवाड्यामध्ये निजामाच राज्य होतं त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात मराठवाड्यात मिळत नाही मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये मिळतात त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला जी आर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये मना शंका नाही असंही सांगितलंय मला असं वाटतं की भुजबळ साहेबांचे मनातली शंका आम्ही दूर करू इतरांचे मनातली शंका दूर करू एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार ओबीसीचं ओबीसींना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना ते देणार कोणाचं काढून कोणाला देणार नाही दोन समाजाला एकमेकांसमोर कधीच आणणार नाही